आंतरराष्ट्रीय स्तरावर होणाऱ्या बदलांच्या आव्हानांसाठी शिक्षकांना प्रशिक्षण. आंतरराष्ट्रीय स्तरावर विविध क्षेत्रांमध्ये होणाऱ्या बदलांच्या आव्हानांना सामोरे जाण्यासाठी विद्यार्थी आणि शिक्षक यांना सक्षम करणे आवश्यक आहे. यासाठी अध्ययन, अध्यापन व मूल्यमापन यांचा परस्पर संबंध व यानुसार होणारे मुलांचे अध्ययन तसेच वर्गामधील आंतरक्रिया या विषयांचे अद्ययावत ज्ञान विद्यार्थ्यांना असणे आवश्यक आहे. तसेच या विषयाचे ज्ञान आणि कौशल्य शिक्षकांना आत्मसात व्हावीत आणि त्याचा वापर विद्यार्थ्यांना या जागतिक स्तरावरील आव्हानांना सामोरे जाण्यासाठी व्हावा, या उद्देशाने दिव्य विद्यालय जव्हार येथे जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था पालघर व शिक्षण विभाग पंचायत समिती जव्हार अंतर्गत तालुकास्तरीय प्रशिक्षणाचे आयोजन 5 टप्प्यांमध्ये करण्यात आले आहे. तालुक्यातील सर्व व्यवस्थापनाच्या शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षकांना सदरील प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या प्रशिक्षणाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी पंचायत समिती सभापती विजयाताई लहारे यांनी शिक्षकांना प्रशिक्षणासाठी शुभेच्छा देऊन मार्गदर्शन केले. तसेच गटशिक्षण अधिकारी विजय टाळकुटे यांनी शिक्षकांना प्रशिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. दिव्य विद्यालयाचे संस्थापिका प्रमिलाताई कोकड यांनीही शिक्षकांना मार्गदर्शन केले. यावेळी पुंडलिक चौधरी, शिक्षण विस्तार अधिकारी मनीषा डांगे, शिक्षण विस्तार अधिकारी किरण शिंदे, शिक्षण विस्तार अधिकारी तसेच सर्व केंद्रप्रमुख व BRC कर्मचारी उपस्थित होते. या प्रशिक्षणाचे नियोजन डाएट पालघर व शिक्षण विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. तर संतोष मुकणे हे प्रशिक्षण समन्वयक म्हणून काम पाहत आहेत.
चन्नप्पा पाटील, चन्नप्पा पाटील, कुंभाराने केली या घागर,
कुंभाराने केली या घागर,
कुंभाराने केली या घागर,
कुंभाराने केली या घागर.
शोभेला आणली ग बाई मी पाण्याला चालले ग,
शोभेला आणली ग बाई मी पाण्याला चालली ग,
शोभेला आणली ग बाई मी पाण्याला चालली ग,
शोभेला आणली ग बाई मी पाण्याला चालली ग.
मारुतीच्या देवळात,
मारुतीच्या देवळात,
मारुतीच्या देवळात,
मारुतीच्या देवळात,
तिथे एक म्हातारं बसलं या.
तर या महत्वाच्या घटकामध्ये NEP 2020 याची सुरुवात करताना बघा, हा जो आराखडा, या आराखड्यावरच आपलं पूर्ण 5 दिवस प्रशिक्षण चालणार आहे. किंवा हा आराखडा जर तुम्हाला समजला तर तुम्हाला नवीन 2020 धोरण काय आहे हे तुमच्या लक्षात येईल. तर याच्यामध्ये बघा, शालेय शिक्षणाची काही ध्येय दिलेली आहेत, त्यानंतर अभ्यासक्रमाची क्षेत्र दिली. आता जी बघितली आपण ती कोणती क्षेत्र बघितली? विकासाची क्षेत्र. किती आहेत? 6. किती आहेत? 6. तर या घटकामध्ये आपल्याला अभ्यासक्रमाची क्षेत्र, स्तररचना ती आपल्याला माहीत झाली. आता स्तररचना पाठच झाली पाहिजे. स्तर बरोबर ना? एक 5 3 3 4 त्याची विगतवारी पाठ झाली आता. आणि अध्ययन मानके या संकल्पना आपण या.